गदर का भी बाप है.
ऐसी मूवी मैंने अपनी लाइफ में पहली बार देखी है.
सनी पाजी ने गर्दा उड़ा दिया है. अब साउथ देखेगा.
सनी देओल की मूवी है ना, सच में वो देख के एक लड़की को भी पावर मिलती है.
एक ही परिवार है पूरा, एक डेढ़ सौ लोग आए, डेढ़ सौ लोग आए,
दो सौ लोग, सारा परिवार जाट मूवी देखने आए.
नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सनी देओलने पुन्हा एकदा सदुसष्टाव्या वर्षी हे सिद्ध केलंय की मीच सिंगल स्क्रीन थिएटरचा सुपरस्टार आहे. म्हणजे कोरोना काळापासून जे छोट्या शहरातील किंवा मोठ्या शहरातील सिंगल स्क्रीन थिएटर्स बंद पडले होते, ते गदर टू नंतर ऊर्जितावस्थेत आले व जाट चित्रपटामुळे पुन्हा एकदा हे चित्रपटगृह म्हणजे चालू लागलेले आहेत. नुकताच दहा एप्रिल रोजी सनी देओलचा जाट सिनेमा प्रदर्शित झाला असून खास करून उत्तर भारतामध्ये व पश्चिम भारतामध्ये हा चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षकांची रीघ लागलेली आहे व ट्रॅक्टर व ट्रॉली भरून हा चित्रपट पाहण्यासाठी लोक चित्रपटगृहात जात आहेत. हा चित्रपट पाच दिवसामध्ये या चित्रपटाने जवळपास वर्ल्ड वाईड सत्तर कोटीचा गल्ला कमवलेला आहे. भारतातून या चित्रपटाने एकोणसाठ कोटी व परदेशातून अकरा पॉईंट तेहतीस कोटी असं सत्तर कोटी जवळपास या चित्रपटाने पाच दिवसात व्यवसाय केलेला आहे. तर सहाव्या दिवशी देखील भारतामध्ये या चित्रपटाने सात कोटीचा व्यवसाय केला व अजूनही त्याचा मोमेंटम चांगल्या पद्धतीने चालू आहे व येत्या चार पाच दिवसामध्ये हा चित्रपट लिस्टमध्ये नक्कीच पोहोचेल. एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद, दोन हजार या तीन दशकातील जे मुलं जन्मली होती किंवा या तीन दशकातील जी पिढी आहे, या पिढीला सनी देओलचा म्हणजे सनी देओल काय आहे किंवा सनी देओल बद्दल माहिती सांगायची आवश्यकता नाही, कारण ह्या पिढीतील मुलं सनी देओलचा चित्रपट पाहूनच मोठी झालेली आहेत. त्याचा पदार्पणातील मूवी बेताब असेल, त्यानंतर अर्जुन असेल, घायल असेल, दामिनी असेल, घातक असेल, जिद्दी असेल, बॉर्डर असेल, त्यानंतर दोन हजार एकचा गदर. गदर या चित्रपटाचा तर एक भारतीय सिनेमामध्ये रेकॉर्ड आहे. पूर्ण जगभरात या सिनेमाने, गदरने दहा कोटी तिकीटं विक्री केली होती. त्यावेळी सिंगल स्क्रीन होती.
बाल्कनी साठ पन्नास ते सत्तर रुपयाची बाल्कनी असायची. सिंगल स्क्रीनचा ॲव्हरेज तिकीट प्राइस हे पन्नास ते साठ होतं. तरी देखील या चित्रपटाने भारतामध्ये त्यावेळी सत्याहत्तर कोटी व जगभरात मिळून असं एकशे तेहतीस कोटीचा बिझनेस बॉक्स ऑफिस कलेक्शन या गदर चित्रपटाने केलं होतं. गदर चित्रपटानंतर मात्र सनी देओल साईडलाईन झाला. बॉलिवूडनं त्याला दुर्लक्ष केलं, अंडर एस्टिमेट केलं. चांगले प्रोड्युसर्स, चांगले डिरेक्टर्स त्याच्याकडून त्याच्याकडे चित्रपट घेऊन येत नव्हते. चांगल्या लीड ॲक्ट्रेस त्याच्यासोबत काम करायला तयार नव्हत्या. तरी देखील सनी देओल दोन हजार तेवीसला गदर टू चित्रपटाद्वारे पुन्हा एकदा त्याने जोरदार कमबॅक केलं. गदर टू हा चित्रपट ज्यावेळी रिलीजला आला होता त्यावेळी देखील जी सनी देओल हेटर्स गँग होती, जी बॉलिवूड चालवतात, ती लोक या चित या चित्रपटाला अंडर एस्टिमेट करत होते व हा चित्रपट फ्लॉप होईल असं बोललं जात होतं. पण या चित्रपटाने हा चित्रपट ब्लॉकबस्टर झाला व पूर्ण भारतामध्ये पाचशे सव्वीस कोटी व जगभरात पूर्ण मिळून सहाशे त्र्याऐंशी कोटीचा गल्ला या चित्रपटाने कमवला व ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला. अनेक चित्रपटांचे रेकॉर्ड या गदर टूने तोडले व गदर टू नंतर दीड वर्षानंतर सनी देओलचा हा जाट चित्रपट आला आहे. हा चित्रपट स्टोरी सिंपल जरी असली तरी या चित्रपटाची जी सिनेमॅटोग्राफी असेल किंवा सनी देओलची ऍक्टिंग असेल, इतर सगळ्या स्टारकास्टची ऍक्टिंग या बेसिसवर चित्रपट हा प्रेक्षकांना आवडत आहे. व खास करून राजस्थान असेल, उत्तर प्रदेशमधील पश्चिम भाग असेल, पंजाब असेल, दिल्ली एन सी आर व हरियाणा या राज्यामध्ये हा चित्रपट प्रचंड धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाची ॲव्हरेज तिकीट प्राइस फक्त दोनशे रुपये आहे. म्हणजे दोनशे रुपये तिकीट प्राइस असून देखील या चित्रपटाने पाच दिवसात एकाहत्तर कोटी कमवले आहेत. पुष्पा टू किंवा सिकंदर या चित्रपटाची ॲव्हरेज तिकीट प्राइस बघितलं तर पुष्पा टू ची तीनशे वीस रुपये इतकी ॲव्हरेज तिकीट प्राइस होती, तर सिकंदरची दोनशे साठ. त्या तुलनेने जाटची कमी आहे तिकीट प्राइस. पण जर जाटची देखील सिकंदर प्रमाणे जरी ॲव्हरेज तिकीट प्राइस असती तर हा चित्रपट अजून म्हणजे पंचवीस टक्के इतका प्रॉफिट अजून वाढला असता. म्हणजे जवळपास सत्तर टक्क्याचे पंचवीस टक्के बघितला तर जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद कोटीपर्यंत अजून त्याचा बिझनेस वाढला असता. पण सर्वसामान्य प्रेक्षक बघ प्रेक्षकांना बघता यावा, तसेच हा चित्रपटाचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो मोस्टली सिंगल स्क्रीन थिएटरचा आहे, त्याच्यामुळे हा चित्रपटाची ॲव्हरेज तिकीट प्राइस कमी ठेवण्यात आली व ह्या चित्रपटातील जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के कमाई ही सिंगल स्क्रीन थिएटरमधून येत आहे. फक्त दहा ते पंधरा टक्के प्रॉफिट हे मल्टिप्लेक्स कडून आलेलं आहे. मल्टिप्लेक्सच्या प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवलेले आहे. काही जे आत्ताची यंग जनरेशन आहे, ज्या सनी देओलबद्दल माहिती नाही आहे, अशा लोकांनी मुद्दामून किंवा एक फेक प्रोपोगंडा चालवलेला आहे, ट्रोलिंग करायला सुरुवात केलेली आहे. पण तरी देखील उत्तर भारतातल्या व पश्चिम भारतातील जनतेने हा चित्रपट हातात घेतलेला आहे व ही जनतेचा हा चित्रपट आता झालेला आहे. त्याच्यामुळे हा चित्रपट जरी सुरुवातीला बॉक्स ऑफिस कलेक्शन कमी दिसत असलं तरी येत्या काही काळात हा चित्रपट स्टेडी स्टेडीली जवळपास शंभर कोटीच्या वर कमाई करेल व शंभर कोटी या चित्रपटाचं बजेट असल्यामुळे येत्या पाच सहा दिवसात म्हणजे दोन आठवड्यातच जवळपास ह्या चित्रपटाचं बजेट रिकवर होईल व तिथून पुढे जी रक्कम होईल ती त्याचं प्रॉफिट किंवा त्याचं हिट यामध्ये गणना करण्यात उपयुक्त ठरेल. चित्रपटाचा ॲव्हरेज तिकीट प्राइस कमी होता, हा एक कमी त्याचं कलेक्शन झालं हा कारण होता. दुसरं म्हणजे हे चित्रपटाचं प्रमोशन म्हणावं तेवढं चांगलं झालं नाही. त्याचबरोबर चित्रपटातीलचा चित्रपटातील गाणी असतील किंवा ट्रेलर हे एक महिने अगोदर यायला पाहिजे होते, जेणेकरून प्रेक्षकांच्या एक अजून पसंतीस उतरलं असतं. चित्रपटाची गाणी बघितली तर थमनेसचं म्युझिक आहे, ओ रामा श्रीरामा हे एक म्हणजे इंट्रोडक्शन सॉन्ग आहे, त्याचबरोबर जाट टायटल सॉन्ग जे चित्रपट संपल्यानंतर येतं, ही दोन गाणी खूपच म्हणजे ट्रेंडिंगमध्ये युट्यूबच्या आहेत. पण ही रिलीजच्या आधी दोन दिवसापूर्वी जाट गाणं रिलीज झालं तर चार दिवसापूर्वी रामनवमीच्या संध्येवर ओ रामा हे गाणं रिलीज झालं. त्याच्यामुळे या गाणी जी प्रसिद्ध झाली ह्याला अजून थोडा त्यांनी सुरुवातीला प्रसिद्ध केली असती तर ही अजूनही खूप गाणी प्रसिद्धीस उतरली असती, लोकांच्या तोंडी आली असती, तर ह्याच्यामुळं अजून त्याचं ब्रँडिंग असेल किंवा चित्रपट बघण्याकडे कल लोकांचा वाढला असता. त्याचबरोबर प्रमोशन देखील इतकं म्हणावं तेवढं झालं नाही. हा चित्रपट सुरुवातीला तेलुगू व तमिळ, हिंदीसोबत तेलुगू तमिळ या दोन्ही तिन्ही भाषेत रिलीज होणार होता, पण चित्रपटाच्या डिरेक्टर व प्रोड्युसरनी हा फक्त हिंदीत रिलीज केला व त्याचबरोबर मैत्री मूवी मेकर्सने देखील या दहा तारखेला जो जाट चित्रपट येणार होता त्याच्यासोबत त्यांचाच अजून एक तमिळ पिक्चर जो थाला अजित कुमार आहे याचा गुड बॅड अगली हा रिलीज करून म्हणजे जाटलाच एक कॉम्पिटिटर आपल्याच प्रोडक्शन हाऊसमधून केल्यामुळे हा देखील त्यांचा थोडासा चुकीचा निर्णय ठरला.
तरी देखील या सर्वांच्यावर मात करत जाटनं वर्ड ऑफ माउथ म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया, फीडबॅक जे आहेत त्याच्यावरती व खास करून त्याचा सनी देओलचा जो फॅन बेस आहे उत्तर भारतातील, या फॅन बेसवरती पुन्हा एकदा सनी देओलनं हे सिद्ध केलं की आपण अजूनही वय जरी झालं असेल तरी आपलं स्टारडम अजून संपलेलं नाही आहे व येणाऱ्या काळात देखील अजूनही आपण मुख्य नायकाच्या भूमिकेत काम करण्याच्या लेवलचे आहोत. व अडुसष्टाव्या वर्षी देखील एक जबरदस्त असा परफॉर्मन्स सनी देओलनं दिलेला असो दिलेला आहे. हा चित्रपट तुम्ही जरूर पाहावा. हा चित्रपट पाहताना अंगावर शहारे येतात व येणाऱ्या काळात देखील सनी देओल बॉर्डर टू असेल किंवा लाहोर एकोणीसशे सत्तेचाळीस अशा चित्रपटांमाध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. व पुन्हा एकदा सनी देओलने आपला सेकंड इनिंग म्हणजे second inning or Sunny Deol era two म्हणता येईल तो सुरू चा पुन्हा एकदा त्याची चालू झालेली आहे गदर टू नंतर. व मधला जो दोन दशकाचा खराब काळ सनी देओलचा जो होता तो आता पाठीमागे सोडून एक नवीन इनिंग तो चालू करत आहे. पण नव्या इनिंगमध्ये पुन्हा एकदा त्यानं दाखवून दिलेलं आहे की भले दोन वर दश दशकं तो थोडासा साईडलाईन होता, त्याचे चित्रपट फ्लॉप झाले, तरी देखील अजूनही तो भारतातील टॉप टेन स्टारपैकी एक आहे. व खास करून जी उत्तर भारतातील व पश्चिम भारतातील जी राज्य आहेत तिथं अजूनही सनी देओलचा एक मोठा चाहता वर्ग आहे, जो सिंगल स्क्रीन थिएटरमध्ये जास्त करून जातो किंवा अशा चित्रपटाला अशा प्रेक्षकांना मास सिनेमा बघायला आवडतात. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील असेच जाटसारखे मास सिनेमे सनी देओलकडून अपेक्षित आहेत त्याच्या फॅन्सना. व सनी देओलचा हा चित्रपट लवकरच हिट होईल अशी आपण आशा करूया व येणाऱ्या चित्रपटांसाठी देखील त्याला शुभेच्छा देऊयात. आजच्या भागामध्ये आपण जाट व सनी देओलबद्दल माहिती सांगितली. आपल्याला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट करून किंवा व्हिडिओला लाईक करून आपल्या प्रतिक्रिया जरूर जरूर कळवा. तसेच कोणता विषय नवीन एपिसोडसाठी घ्यायचा असेल तर त्या देखीलसाठी सजेशन करा. आजच्या भागामध्ये इतकंच, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा ही जाता जाता आपणास विनंती. धन्यवाद.